जनसामान्यांसाठी लढवय्ये नेतृत्व म्हणजे अरविंद भाऊ पाटील निलंगेकर. निलंग्याच्या विकासासाठी सेवारत अक्का फाउंडेशन निलंगा मतदारसंघातील जनसामान्य लोकांच्या अडचणी समजून घेऊन त्यांच्या मदतीसाठी सतत उभं राहता यावं याकरिता अक्का फाउंडेशनच्या माध्यमातून काम करण्यात येत आहे. समाजातील प्रत्येक घटकाला सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे. यासाठी माननीय अक्का उर्फ श्रीमती रुपाताई पाटील निलंगेकर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री अरविंद भैया पाटील निलंगेकर यांच्या कृतिशील नेतृत्वात अक्का फाउंडेशनने आपल्या भागातील लोकांना सर्वतोपरी मदत करण्याच्या हेतूनं काम करण्यास सुरुवात केली. यामध्ये स्थानिक प्रश्न सोडवण्यासाठी सर्वतोपरी मदत करण्याचं धोरण राबवण्यात येत आहे. माननीय श्रीमती रुपाताई पाटील निलंगेकर उर्फ अक्कांचे संस्कार आणि लोकांच्यासाठी झिजण्याची उमेद घेऊन माननीय संभाजी पाटील निलंगेकर यांच्या मार्गदर्शनाखाली अरविंद पाटील निलंगेकर छोटू भैया हे अक्का फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्या परिसरात काम करत आहेत. यामध्ये प्रामुख्याने अरविंद पाटील निलंगेकर यांच्या सक्षम नेतृत्वामध्ये अक्का फाउंडेशनचे कार्य सुरू आहे. अक्का फाउंडेशनचे काम निलंगा तालुक्यासह आपल्या परिसरातील प्रत्येक गरजू व्यक्तीपर्यंत पोहोचेल याची विशेष काळजी घेतली जाते. अक्का फाउंडेशनने आपल्या लोकांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या दृष्टीने काही उपक्रम हाती घेतले आहेत. यामध्ये मोफत नेत्र तपासणी शिबिर, मोतीबिंदू शिबिर, शस्त्रक्रिया शिबिर या माध्यमातून गरजू रुग्णांवर उपचार करण्याचं काम सुरू आहे. निलंगा तालुका आणि परिसरातील गरजू रुग्ण या उपक्रमामध्ये सहभागी होऊन उपचार करून घेत आहेत. या उपक्रमामध्ये लातूरसह शेजारच्या बीड आणि उस्मानाबाद जिल्ह्यातील काही रुग्ण देखील उपचार करून घेत आहेत. अक्का फाउंडेशनने परिसरातील दुष्काळाची दाहकता लक्षात घेता पाणी फाउंडेशनच्या सोबतीने काम करणाऱ्या नागरिकांना श्रमदानासाठी लागणाऱ्या साहित्याचं वाटप करणे, जलयुक्त शिवार आणि इंद्रप्रस्थ जलभूमी अभियानाच्या कामांना हातभार लावणे, शैक्षणिक साहित्याचे वाटप करणे, तसेच आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना उदरनिर्वाहाचे साधन म्हणून गायींचे वाटप करणे असे विविध उपक्रम हाती घेतले आहेत. यामुळे परिसराच्या सर्वांगीण आणि शाश्वत विकासाला हातभार लागत आहे. माननीय अरविंद पाटील निलंगेकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही सर्व कामे करण्यात येत आहेत. आपल्या परिसराचे प्रश्न हे आपले प्रश्न आहेत हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून काम करत असताना अक्का फाउंडेशनने निलंगा तालुक्यातील दोनशे दहा गावांना, औसा तालुक्यातील छप्पन्न गावांना आणि देवणी तालुक्यातील पंचेचाळीस गावांना श्रमदानासाठी लागणारे साहित्य वाटप केलं आहे. अक्का फाउंडेशन मार्फत आयोजित करण्यात आलेल्या नेत्र तपासणी शिबिरामध्ये आतापर्यंत चोवीस हजार सहाशे अठ्ठेचाळीस गरजू रुग्णांची तपासणी करण्यात आली आहे. दहा हजार सातशे एकवीस जणांना मोफत चष्मे वाटप, एक हजार सहाशे सतरा जणांवर शस्त्रक्रिया करण्यात आल्या आहेत. तसेच अक्का फाउंडेशनच्या माध्यमातून चार हजार सहाशे शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आले.
दरवर्षी अक्का फाउंडेशनच्या माध्यमातून शिवजयंती उत्सव देखील साजरा करण्यात येतो. यामध्ये दोन हजार अठरा साली अक्का फाउंडेशनच्या पुढाकाराने लातूरच्या क्रीडा संकुल मैदानावर अडीच एकरावर रांगोळीतून छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा साकारली होती. तसेच दोन हजार एकोणीस साली निलंगा येथे आळीव धान्याच्या पेरणीतून रुजवण्यात आलेल्या हरित शिवाजी महाराजांची प्रतिमा बनवण्यात आली होती. यामध्ये अरविंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्यात आलं होतं. या उपक्रमाचा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात सकारात्मक चर्चा झाली, त्याचे कौतुक झाले. आपल्या परिसरात अक्का फाउंडेशनच्या माध्यमातून आणि माननीय अरविंद पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वाखाली होत असलेले कार्य असेच अविरत सुरू राहणार आहे. यामध्ये रूपाताई पाटील निलंगेकर आणि संभाजी पाटील निलंगेकर यांचे सहकार्य आणि मार्गदर्शन मिळत आहे. जनसेवेसाठी समर्थन, समर्पण, शिक्षण आणि रोजगार माध्यमातून हजारो तरुणांना रोजगार. आजपर्यंत चार हजार सहाशे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप, करिअर समुपदेशन कार्यशाळा, पर्यावरण तीन लाखाहून अधिक वृक्षांची लागवड व संगोपन केलं. पर्यावरण संवर्धनासाठी श्रमदान कार्य, मोफत साहित्य वाटप व वृक्ष वाटप. लसीकरण टास्क फोर्स. या टास्क फोर्सच्या माध्यमातून आठशे स्वयंसेवकांनी नागरिकांचे घरोघरी जाऊन लसीकरण केले. या टास्क फोर्सच्या माध्यमातून जवळपास बारा हजार दिव्यांग नागरिकांचे लसीकरणही करण्यात आलं. महिला सक्षमीकरणासाठी ग्रामीण भागातील महिलांना एकत्र करून बचतीतून स्वावलंबन हा उद्देश ठेवून बचत गटाचे सबलीकरण, व्यावसायिक प्रशिक्षणातून महिलांचे सक्षमीकरण, कृषी समृद्ध शेतकरी अभियान शंभरहून अधिक गावांमध्ये आधुनिक तंत्रज्ञान आणि पेरणी प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करणे, आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांना पशुधनाचे वाटप, पंधराशेहून अधिक शेतकऱ्यांना शेत साहित्याचं वाटप. जलसंरक्षण इंद्रप्रस्थ जलभूमी अभियान जिल्ह्यात दोन हजार आठशे बोरवेल्स आणि विहिरीचे पुनर्भरण, नऊशे पंचेचाळीस गावांमध्ये प्रकल्पाच्या माध्यमातून साहित्य वाटप, जलयुक्त शिवार अभियान जिल्ह्यात यशस्वी करण्यासाठी योगदान दिले. प्रोजेक्ट आनंदी आजपर्यंत या अंतर्गत एकशे सत्याऐंशी दिवसात तीनशे पंचावन्न शाळांमध्ये कार्यशाळेचे यशस्वी आयोजन करण्यात आलं. यात मासिक पाळी या विषयावर जनजागृती केली जाते. ध्येय दोन हजार सहाशे शाळा एक लाख चाळीस हजार विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवलं आहे. आतापर्यंत पन्नासहून अधिक रक्तदान शिबिराचं आयोजन, सात हजारपेक्षा अधिक नागरिकांनी केले रक्तदान. महाआरोग्य शिबिर, संवेदना अशा उपक्रमांचं आयोजन. कला आणि संस्कृती. छत्रपती शिवाजी महाराज संपूर्ण विश्वासाठी एक आदर्श व्यक्तिमत्व आहेत. अक्का फाउंडेशनतर्फे दरवर्षी अभिनव संकल्पनासह विश्वविक्रमी शिवजयंती साजरी करून महाराजांना मानवंदना दिली जाते.
दृष्टी अभियान. दृष्टी अभियानाच्या माध्यमातून आतापर्यंत एकशे बत्तीस गावांमध्ये नेत्र आरोग्य शिबिराचं आयोजन, चोवीस हजार सहाशे अठ्ठेचाळीस रुग्णांची तपासणी, दहा हजार सातशे एकवीस मोफत चष्मे वाटप आणि एक हजार सहाशे सतरा शस्त्रक्रिया करण्यात आल्या. निलंगा मतदारसंघात तरुण तडफदार असलेले अरविंद भैया पाटील निलंगेकर यांच्या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन त्यांना नुकतेच महाराष्ट्र रत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आला आहे. त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व त्यांच्या कार्यास सलाम.